श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला, आम्ही कुठे चाललोय तुम्हाला मी सांगते पुढे, पण आमचा प्रवास बघा मस्त असं छान रिमझिम पावसात सगळीकडे हिरवगार गारगार वातावरणात आम्ही निघालो आहे राईड करायला. त्यांना म्हटलं चला संडे, आज संडे स्पेशल कुठंतरी फिरून येऊयात. फिरता फिरता ते म्हटले की कुठं फिरायचं पावसात, तर चल कुठेतरी जाऊया आणि बघूयात कुठे काय छान मिळतं ते. त्यामुळे आम्ही गेलो. म्हटलं आता जाऊन जाऊन मॉलमध्ये तर काय जाणार, नेहमी नेहमी मॉल काय फिरायचा. तर ते म्हटले चल छान नवीन नवीन मोबाईल चाललेत, आपण मोबाईल बघूयात. फक्त बघायला गेलो, खरेदी कुठलाही केला नाही, फक्त एक जस्ट बघायला लुकवाईज कसं आहे काय. तर सगळ्यात अगोदर आम्ही गेलो विजय सेल्सला. हे पहा तुम्हाला इथं नाव दिसते विजय सेल्स, या दुकानात गेलो आम्ही मोबाईल बघायला. सगळ्यात ग्रँड मोबाईल तुम्हाला अगोदर सगळ्यात ग्रँड मोबाईल मी दाखवते. ओळखला का कुठला आहे? आयफोन सेवन्टीन प्रो मॅक्स. जी चक्क लोक दुकानाच्या बाहेर लावून लावून उभे होते तो आयफोन सेवन्टीन प्रो मॅक्स. जवळजवळ त्याची किंमत तुम्ही ते बघा काय, दीड लाख, एक लाख पंचेचाळीस हजार. ओ my God. सध्या माझी तरी परिस्थिती नाही हा मोबाईल घेण्याची, पण म्हटलं चला नुसतं बघूया तर सरी. हे डिस्प्लेला ठेवलेले असतात हे फोन. हे बघा छान असा निर्गुणाने निर्गुणने सेल्फी काढला त्यात. मोबाईलची क्वालिटी छान होती, पण पैसे तेवढेच छान आहे आणि एवढा पैसा मी इन्व्हेस्ट नाही करू शकत. हे बघा बॅक साईडचा लुक, जो आता सध्या क्रेझी आहे कलर ऑरेंज. लिटरली सगळेच जवळपास ऑरेंज कलर, इवन ॲक्टर लोक पण ऑरेंज कलरला हे करतायत, पसंती देत आहेत. तोच हा प्रो मॅक्स सेवन्टीन. आम्ही आता हे दुसऱ्या शॉपमध्ये गेलो होतो, क्रोमामध्ये, तिथेही बघत होतो. तिथे पण सेम प्राईस होते, एक पंचेचाळीस शेहेचाळीस जवळजवळ. हा सेवन्टीन होता फक्त, त्याचीही किंमत जवळपास ब्याऐंशी हजार होती. तसा लुकवाईज हा पण छान होता.
कुठला आहे हा?
हा बघा एस ट्वेंटी फाय अल्ट्रा, खूप छान होता मोबाईल. एस ट्वेंटी फोर आता कंपनीनेच बंद केला आहे, त्या जागेवर हा आणला आहे एस ट्वेंटी फाय अल्ट्रा.
त्याची तीच किंमत होती. आणि हा Galaxy A fifty six five G याची किंमत काही चाळीस बेचाळीस अशी होती. याची छान होती क्लॅरिटी वगैरे. त्याचा बॅक साईडचा लुक काहीतरी असा आहे, मस्त पिस्ता शेड आहे त्याचा, इंग्लिश ग्रीन असा. त्याची क्लॅरिटी छान होते. <laughs> बघा, हा एस ट्वेंटी फाय हा खूप छान मोबाईल होता, पण तरी आपला बजेट नाही हो. आपण किती झालं तरी मिडल क्लास माणसं, ज्याला परवडतं त्याने घ्यावं घ्यावा बरं का. असं काही नाही की मिडल क्लास घेत नाही. ज्याच्या खिशाला परवडेल, ज्याने अगोदर सेविंग करून ठेवलं असेल तो ऑब्व्हियसली घेऊ शकतो. इथं माझी पोरगी बघा, अख्ख्या शोरूममध्ये ती इकडे तिकडे पळत होती आणि लिटरली मला किंवा निर्गुणला तिच्या मागे पळावं लागत होतं. ती दिसल त्या वस्तूला टच करत होती आणि काही लॉस झालं तर तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे, काय तिने तोडफोड केली तर ती मला पे करावं लागेल, म्हणून तिच्या मागे आम्ही कंटिन्यू होतो. ती अजिबात एका जागेवर थांबत नव्हती. तुम्ही बघा इथे मी आणि निर्गुण, हां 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 गॅलेक्झी एस ट्वेंटी फाय इथे पण आम्ही आम्हा दोघांना तर हाच आवडला होता निर्गुणला मला, आहे ना. तर आमच्या बजेटच्या बाहेर पण एक दिवस आम्ही नक्की घेऊ. चला टाटा बाय बाय.